तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पण Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करतो भरपूर दिवसानंतर. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकला घेऊन भावनो नवरात्र सुरू झालेलं आहे, तरी पण आपले व्हिडिओ अजून आलेले नाहीत, लक्षात घ्या. तर भावनो आजचा जो तुम्हाला माहिती असेल कोणत्या टॉपिकला व्हिडिओ आला आहे, आज आहे भावनो रंग तिसरा रंग आहे भावनो निळा. त्यानिमित्त नवरात्र उत्सवानिमित्त आपण काय केलं म्हणून शुभेच्छुक पोस्टर डिझाईन केलेले आहे. पिक्सल लॅबमध्ये पण PLP file भेटणार आहे, प्लस एडिटेबल अशी PSD file व PLP file दोन्ही असणार आहेत भावनो. त्यामध्ये सर्व तुम्हाला PNG व सर्व एकदम HD क्वालिटीमध्ये मटेरियल भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड कुठे असणार आहे, 2 स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे, लक्षात ठेवा. तो पण बोलून सांगणार आहे म्हणून सांगतोय, व्हिडिओ पूर्ण बघा, नाही तर तुम्ही म्हणा भाऊ आजचा व्हिडिओ तरी पासवर्ड नको सांगू, असं नाही भावनो. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे ते बघा, त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा फाईल भेटेल. ओके, चला सुरू करूया आपल्या टॉपिकला. ओके, आपला टॉपिक असतो एकदम कडक आणि हटके आपण बॅनर डिझाईन केलं आहे. साईज दाखवतो, साईज इथे बघू शकता, हे मिलीमीटर याला इंचेसमध्ये कन्वर्ट करा. इंचेसमध्ये इथे घ्यायची 12 घ्यायची आणि हाईट घ्यायची 14 आणि रेझोल्युशन 300. ओके, हा आपला म्हणजे रेग्युलरचा जो काही आपला कॅनव्हास आहे तो आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता इथे बघू शकता बॅकग्राऊंडला आपण ब्ल्यू कलर का घेतला आहे, कारण की भावना माहिती आहे तुम्हाला नवरात्रीनिमित्त आपण बॅनर डिझाईन करतोय. तर भावना जो तिसरा जो असणार आहे रंग, म्हणजे तिसरा दिवस असणार आहे भावना, लक्षात घ्या. तो जो तिसरा दिवस आहे तो आहे भावना तुम्हाला दिसत असेल ब्ल्यू कलर. ओके, तर ब्ल्यू कलर आपण बॅकग्राऊंडला घेतला आहे, तुम्ही कोणताही ब्ल्यू घेऊ शकता. ब्ल्यूचे शेड भरपूर सारे आहेत, असं नाही की मी हा घेतला म्हणून तुम्हाला पण हाच घ्यायला पाहिजे. जर मला चांगला वाटला मी त्याच्यासाठी क्रिएट केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर मी पुढे येतो, वरती बघू शकता थोडा इथून काय केलं आहे, थोडा लाईटनेसचा इफेक्ट दिलेला आहे. आपला जो ब्रश असतो ना इथं बघू शकता असा ब्रश घ्यायचा. ओके, फोटोशॉप शिकून घ्या, जसं जसं मी सांगतोय तसं तुम्हाला समजून येईल. ओके, हा ब्रश घ्यायचा नॉर्मल, इथं ब्रशचं पॅलेट आहे, इथं बघू शकता ब्रश. आता मी याच्यावरती राईट क्लिक केलं तर इथं बघू शकता ब्रशचं असं नाव येईल. ओके, असे ब्रश आहेत, आपण फक्त एक स्पॉट तिथं क्लिक केलेलं आहे, म्हणजे ब्रशचा असा क्लिक केलं ना असा तुम्हाला दबा येऊन जाईल, जेणेकरून एकदम कडक असं बॅकग्राऊंड वाटेल. ओके, लाईट घ्यायचा, लाईट जर तुम्ही डार्क घेताय ना बॅकग्राऊंडला त्याच्यापेक्षा लाईट घ्यायचा. ओके, लॉक मारूया. त्याच्यानंतर ही आता तुम्हाला मी लेअर करून दाखवली होती. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता माझ्याजवळ एक भावना जे राजवाडा वगैरे तुम्ही म्हणू शकता. ओके, जसं की आपण काय बोलू शकतो तुम्हाला जे पडदे वगैरे तुम्हाला दिसत आहेत. ओके, याला आपण डिलीट मारूया. ओके, तर इथं बघू शकता आणि याला आपण नॉर्मलवरती क्लिक केलं. हा जो आपला एक आहे, आपण काय घेतलेला आहे, एक बॅकग्राऊंड घेतलेला आहे जो तुम्हाला दिसत असेल. हा आपण बॅकग्राऊंडला काय केलं आहे, मर्ज केलेला आहे. मर्ज म्हणजे कसं म्हणू शकता तुम्ही, आपण याला सॉफ्ट लाईटचा इफेक्ट दिलेला आहे बॅकग्राऊंडमध्ये आणि त्याची ऑपोजिट मायनस केली आणि खालून इरेज मारलेला आहे. तुम्हाला JPG भेटून जाईल पूर्ण एकदम हाय क्वालिटीमध्ये, फक्त तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, जेणेकरून पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही असणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता हे दोन काय असणार आहे भावांनो, तुम्हाला सांगतो मी. आता हे पण सेम तसंच आहे, एक JPG आहे, तुम्हाला इथे दिसून घ्या, दिसत नसेल तर दाखवतो बघू शकता. ओके, हा एक इमेज आहे, बघू शकता तुम्हाला कुठे पिंटरेस्टला वगैरे भेटून जाईल जर आपलं ओपन असेल ना. इथं बघू शकता असे इथे बॅकग्राऊंड वगैरे भरपूर सारे मिळतात भावांनो. ओके, ते घ्यायचे आणि वरती ॲड करून टाकायचे इथे बघू शकता. ओके, तो जो हा बॅकग्राऊंड आपण थोडासा इरेज मारून यामध्ये काय केलेलं आहे, नॉर्मल आपण इथे बघू शकता काय केलेलं आहे, त्याची ऑपोजिट जशी होती नॉर्मल ऑपोजिट आपण मायनस करून प्लस त्याला इथे तुम्हाला दिसत असेल व्ह्यू लाईट. ओके, तर इथे तुम्हाला काय दिसतंय, हा जो व्ह्यू लाईट आहे ना त्याचा अर्थ आहे, लक्षात घ्या, इथे भरपूर सारे ऑप्शन आहेत. इथे तुम्ही हार्ड लाईट किंवा ओव्हरलेचा ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही क्लिक करून कोणत्याही तुमच्या चॉईसनुसार करू शकता. पण मी काय करणार आहे भावनो, हे सेम बॅकग्राऊंड ठेवणार आहे पूर्ण आहे तसंच, आणि जे आपले नवरात्रीचे जे नवरंग आहेत भावनो त्यामध्ये मी चेंज करत जाणार आहे. डेली व्हिडिओ येत जाणार आहे भावनो, लक्षात घ्या. ओके, पाहायला विसरू नका. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण काय करूया, यांना ऑन करूया. ऑन केल्याच्या नंतर हे तुम्हाला इथे दिसून येतील, इथे बघू शकता आलेले आहेत, त्यांची ऑपोजिटी मायनस करून घेतली आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे आल्याच्यानंतर इथं काय करायचं आता आपण, ओके, त्यांची तर ऑपोजिटी आता मायनस झालेली आहे. त्याच्यानंतर वरती बघू शकता एक अजून एक थोडासा मी इफेक्ट दिला आहे, तुम्हाला दिसत असेल. ओके, म्हणून पहिला पासवर्ड आहे कडकमध्ये सांगतोय 75. त्याच्यानंतर पुढे जाऊया. पुढे जायचं ही लेन्स आहे, लेन्सला आपण बंद करूया. हा एक इफेक्ट आहे, म्हणजे टेक्स्चर तुम्हाला डॉट डॉट व्हाईट जेव्हा तुम्ही बॅकग्राऊंड तुम्ही बनवाल तेव्हा तुम्हाला एकदम कडक असा नॉईस, म्हणजे तुम्हाला एक खड्डे खड्डे असे टिपके दिसतील, जेणेकरून तुमचा जो बॅकग्राऊंड आहे ना एकदम क्रिएटिव्हिटी लुक देणार आहे. ओके, तो आपण काय केलेलं आहे याला, हा जो तुम्हाला दाखवतो इथं बघू शकता, हा जो ब्लॅक कलरचा पोर्शन आहे ना तो काम करतो म्हणून पूर्ण एकदम क्रिएटिव्हिटी बॅनरला. तुम्ही बरेच जणांचे डिझाईन वगैरे बघितले असाल, नसेल बघितलं तर सांगतोय. ओके, त्याच्यानंतर आता पुढे आपण काय करणार आहे, इथं वरती बेल तुम्हाला माहिती असेल घंटी. ओके, जे भावनो तिसरी इथे तुम्हाला आपली देवी तुम्हाला दिसत असेल दुर्गा देवी, इथे बघू शकता एकदम कडक आपण PNG वगैरे क्रॉप करून घेतले आहे, ड्रॉप शॅडो पण ॲड केलेला आहे, camera raw filter plus brightness वगैरे आपण यामध्ये ॲड केले. तुम्हाला जर खेळायचं असेल ब्राईटनेस कॉन्ट्रास्टसोबत तुम्ही खेळू शकता, पण मी ऑलरेडी तुम्हाला पूर्ण सेट करून दिलेलं आहे, जेणेकरून काहीच करायची गरज नाही, फक्त तुम्हाला तुमचा शुभेच्छुकांचा फोटो ॲड करायचा आहे, जेणेकरून क्रिएटिव्हिटी बॅनर तुम्ही डिझाईन करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे वरती फ्लॅग आपण ॲड केले, तुम्हाला इथे दिसत असेल, फ्लॅगचा पण कलर तुम्ही चेंज करू शकता. त्याच्यानंतर इथं बघू शकता मी खाली शुभेच्छुकांसाठी आपण काय केलेलं आहे, एक सर्कल बनवून ठेवले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता, व्हाईट कलर आहे, त्याच्या बॅकग्राऊंडला आपण काय केलेलं आहे एक प्लेन कलर आहे. ओके, असा त्याचा चंद्रसारखं आपण काय केलेलं आहे म्हणून एकदम कडकमध्ये शुभेच्छुकांची जी पट्टी असते ती आपण क्रिएट केली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला मी स्पॉट मारायचं इथे सांगितलं होतं म्हणून कशा प्रकारचे स्पॉट मारायचे ब्रश घेऊन. ओके, त्याच प्रकारचे एक स्पॉट आपण इथे खाली मारलेला आहे आणि तिला राईट क्लिक करून क्लिपिंग मास्क केला आहे, जेणेकरून जो आपण करू तो आपल्याला फक्त ह्या व्हाईटचा जो पोर्शन आहे, जे शुभेच्छुकांची जी पट्टी आहे ना त्यामध्ये फील होईल, लक्षात घ्या. ओके, हे जे सांगतोय ना तेच सर्व तुम्हाला 9च्या 9 डिझाईनमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला ना तुम्हाला 9च्या 9 डिझाईन बनवायची गरज नाही, फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये मटेरियल चेंज करावं लागेल. ओके, त्याच्यानंतर जी भावना देवी तुम्हाला माहीत असेल नसेल माहीत सांगून देतो. इथं बघू शकता नाव वगैरे जर असेल आपल्या इथं बघू शकता आदिशक्ती, ओके, आजचा रंग वगैरे जे आहे ते आपण इथे ॲड करूया. ओके, मेन मुद्द्याचं जे नाव आहे ते आपण टॉपला वरती गेले मला वाटतं. ओके, बघू शकता चंद्रघंटा. ओके, ही जी भावना देवी तुम्हाला माहिती असेल, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीची चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. ते रूपाचं आपण काय केलं भावना इथून बॅनर डिझाईन केलेली आहे, तुम्हाला इथे दिसते. क्रिएटिव्हिटी आहे भावना, सर्व आपण मटेरियल सर्व एकदम HD क्वालिटीमध्ये, प्लस तुम्हाला मी पूर्ण फाईलसह प्रोव्हाइड करतोय जेणेकरून तुम्ही चेंज वगैरे करू शकता. एवढी माहिती आपण काय केली आहे गुगलवरून घेतली आहे, तुम्हाला माहिती असेल. इथं बघू शकता देवीचे रूपे. ओके, इथं बघू शकता तुम्हाला पूर्ण जे जे सर्व माहिती आहे ते तुम्हाला इथं भेटून जाणार आहे. ओके, पूर्ण जे काय आहे ते सर्व आपण गुगलवरून ॲड केलेले आहे. इथं बघू शकता पुष्पगुच्छ म्हणून आपण इथं काय केले, फुल वगैरे आपण यामध्ये ॲड केलेले आहे, ते तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, तर भावांनो दुसरा पासवर्ड आहे कडकमध्ये सांगते भावांनो 24. ओके, त्याच्यानंतर आता पुढे जायचं. पुढे गेल्याच्यानंतर आता पुढे बघू शकता अजून बाकी आहे. इथे बघू शकता उत्सव 9 रंगांचा उत्सव आदिशक्तीचा. ओके, चंद्रघंटा ही देवी आहे भावनो, जी तुम्हाला माहीत असेल, कारण की आज आपण त्यांच्या निमित्त आपण काय करतोय, बॅनर डिझाईन करतोय. त्याच्यानंतर हे आपलं टॅग वगैरे आपण यामध्ये ॲड केलं आहे. त्याच्यानंतर जे शुभेच्छुक तुम्ही असणार आहे, तुमची जर पट्टी डिझाईन झालेली असेल शुभेच्छुकांची, तुम्हाला माहिती असेल. ओके, ती पट्टी सिम्पल यामध्ये ॲड करून घ्यायची बघू शकता. आणि आता आपण हा जो देवी आहे त्या देवीच्या मागे बॅकग्राऊंडला आपण काय केलेलं होतं म्हणून तुम्हाला सांगतोय, जो आपण लेन्स जो सूर्य आपण ॲड केला होता तो ऑन करूया. बघू शकता पूर्ण डिझाईन तुमच्यासमोर आहे, एकदम ओपनली एकदम कडक आणि हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण प्रोव्हाइड केलेली आहे. यूट्यूब व PLP फाईलच्या माध्यमातून तुम्हाला म्हणून भेटून जाणार आहे. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्येच पासवर्ड आहे, जे पासवर्ड व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. ओके, नसेल पाहिले तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण समजून येईल. PLP व PSD file तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.